प्रभाग क्रमांक 1 मध्ये आमदार sangram jagtap यांच्या प्रचारार्थ नगर विकास यात्रा संपन्न. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आमदार sangram jagtap यांच्या प्रचारार्थ नगर विकास यात्रा भव्य उत्साहात संपन्न झाली आहे. यात्रेची सुरुवात भिस्तबाग महाल येथून झाली. गजराज फॅक्टरी, जगदंबा गारमेंट आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक या मुख्य रस्त्यांवरून प्रचार फेरी पुढे सरकली आणि यात्रेची सांगता भिस्तबाग चौकात मोठ्या जल्लोषात करण्यात आली आहे. यात्रेदरम्यान टाळ मृदुंगाचा ठेका धरत वारकऱ्यांनी आमदार sangram jagtap यांचे अनोखे स्वागत केले. फेरी दरम्यान जेसीबीच्या रांगेतून फुलांची उधळण करण्यात आली, तर लाडक्या बहिणींनी आमदार sangram jagtap यांचं औक्षण केलं. प्रचाराच्या उत्साहात आमदार sangram jagtap यांनी तबला वाजवण्याचा आनंद लुटला. कार्यकर्त्यांनी वीणा घेऊन त्यांचा सन्मान केला. प्रचार फेरीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट, महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्दी आणि जल्लोष पाहता sangram jagtap यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास जनतेनं व्यक्त केला. यावेळी अनुक्रमांक 4 संग्राम अरुणकाका जगताप यांना घड्याळ चिन्हास मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा या घोषणांनी वातावरण भारावून गेलं होतं. आमचं मत विकासाला अशी जनतेची भावना स्पष्टपणे दिसून आली. प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांनी विकासाला पाठिंबा देत sangram jagtap यांना यंदाही निवडून आणण्याचा निर्धार केला आहे.